नमस्कार, सारिका कुकिंग रेसिपीमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहे थापीवडी कशी बनवायची ते बघणार आहे. साधी आणि सोपी रेसिपी आहे. व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा, अजिबात स्किप करू नका. तर इथं हरभऱ्याच्या डाळीचं मी पीठ व्यवस्थित चाळून वगैरे असं घेतलेलं आहे. त्याच वाटीने एक वाटी इथे मी पाणी घेतलेलं आहे. आता हे व्यवस्थित आपल्याला फेटून घ्यायचं आहे. यातल्या गुठळ्या वगैरे पूर्णपणे फोडून घ्यायच्या आहेत. म्हणजे थापीवडी आपण जेव्हा करतो तेव्हा अजिबात त्या पिठामध्ये गाठी वगैरे होत नाही. तर अशा प्रकारे आपल्याला हे फेटून घ्यायचं आहे. एक वाटी पिठासाठी इथे एक वाटी पाणी पुरेसं होतं, इतकं पाणी आपल्याला लागणार आहे. व्यवस्थित गाठी वगैरे फोडून घेतल्या की आपल्याला थापीवडी बनवण्यासाठी अजिबात वेळ लागत नाही. तर आणखीन थोडंसं पाणी लागणार आहे आपल्याला. मी तर जवळजवळ सगळंच पाणी वापरलेलं आहे. पाणी आपल्याला एकदम घालायचं नाही, लागेल तसं घालायचं आहे. तर व्यवस्थित हे फेटल्यामुळे पीठ आपलं हे व्यवस्थित भिजतंसुद्धा आणि भरपूर असं मी इथे फेटून घेतलेलं आहे. मऊसूत आणि एकदम अशी लुसलुशीत ही थापीवडी होते. इथे एक चमचा मी ओवा घेतलेला आहे. ओवा असा चांगला असा चोळून घ्यायचा आणि मगच यामध्ये टाकायचा आहे आपल्याला. तर आता राहिलेली बाकीची तयारी करूयात आपण. तर इथे मी ताट घेतलेलं आहे, त्या ताटाला थोडंसं तेल लावून घेणार आहे. तेल लावल्यामुळे आपली वडीला व्यवस्थित अजिबात ताटाला चिटकणार नाही. त्यासाठी इथे मी ताटाला आधी पूर्वतयारी करून घेतलेली आहे, ताटाला तेल लावून घेतलेलं आहे. तर इथं आपल्याला वाटण एक करून घ्यायचं आहे, जे बेसिक वाटण असतं ते. यामध्ये मी टाकलेलं आहे 1 चमचा जिरे, 4 ते 5 हिरव्या मिरच्या, 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या आणि एक अर्धा इंच आल्याचा तुकडा टाकलेला आहे. हे वाटण करून घेणार आहे मी. तर इथं छान असं वाटण करून घेतलेलं आहे. तर आता आपण वडी बनवायला सुरुवात करणार आहे. तर इथे एक पॅन घेतलेला आहे, छान असा तापवून द्यायचा आहे पॅन. त्यामध्ये मी तेल टाकणार आहे. हे अंदाजेच मी तेल टाकलेलं आहे, तरीही सांगते अर्धा पळीला थोडंसं कमी इथं मी तेल वापरलेलं आहे. आणि दुसऱ्या साईडला एक कपभर पाणी ठेवलेलं आहे. पाणी हे आपल्याला गरमच लागणार आहे. तर तेल चांगलं तापल्यानंतर यामध्ये मी 1 चमचा जिरे, 1 चमचा तीळ टाकलेले आहे. छान असे तडतडायला लागलेले आहे, पाहू शकता. आणि जे आपण वाटण करून घेतलं होतं ते यामध्ये टाकायचं आहे. हे सुद्धा छान असं गुलाबी कलर येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे आपल्याला. तर आता यामध्ये मी 1 चमचा लाल तिखट टाकणार आहे. हे बेडगी मिरची पावडर आहे, 1 चमचा टाकलेले आहे आणि 1 चमचा छोटा हळद टाकलेले आहे. याने कलर खूप छान येतो. आणि ह्यामध्ये टाकणार आहे थोडासा हिंग. हिंग टाकल्यामुळे वडीची चव आपल्या दुप्पट होते. आता यामध्ये सिक्रेट पदार्थ टाकणार आहे, तो म्हणजे मी ते आळूची पानं स्वच्छ धुवून चिरून घेतली होती, ती टाकलेली आहे त्यामध्ये.
आळूच्या पाण्याची थापीवडी खूप छान होते, आमच्यात नेहमी केली जाते. जे कोणी तेलकट वगैरे खात नाहीत त्यांच्यासाठी ही वडी बनवली जाते. आता यामध्ये मी चवीनुसार 1 चमचा मीठ टाकलेलं आहे आणि चिंच गुळाचं यामध्ये मी पाणी टाकलेलं आहे. तर साहित्य न सांगताच तुम्हाला मी हा व्हिडिओ बनवते, कारण की गडबडीत आज पित्रामोशा असल्यामुळे मी ही वडी बनवली होती. शॉर्टकटमध्ये ह्या दोन प्रकार मी एकदाच बनवले होते. तर ही वडी बनायलासुद्धा खूप छान होते. तर यामध्ये मी कपभर पाणी घातलेलं आहे आणि जे आता फेटून घेतलेलं आपण पीठ होतं ते यामध्ये टाकायचं आहे आपल्याला आणि एकाच डायरेक्शनमध्ये हलवून घ्यायचं आहे हे, म्हणजे घोटाळ्या अजिबात होत नाहीत ह्या थापी वडीच्या आणि चवीलासुद्धा खूप छान लागतात ह्या वड्या. तुम्ही नक्की ट्राय करून बघा, नक्की तुम्हाला आवडतील. आणि कधी तर वेगळी म्हणून सुद्धा हे तुम्ही चवीसाठी बनवू शकता. थापी वडी खूप छान लागते. तर आता छान असं पॅन सुटेपर्यंत या पिठाला आपण शिजवून घ्यायचं आहे पॅनमध्ये. तर इथे बघू शकता एक 10 ते 15 मिनटं मी याला शिजवून घेतलं आहे आणि त्याच्यानंतर घ्यायचं आहे.
याला झाकण लावून असंच उकलून
तर इथे एक 5 मिनटं मी वाफ देऊन घेतलेले आहे या पिठाला आणि छान असं शिजलेलं सुद्धा आहे. आता लगेच आपण आपले हे वडीचं पीठ पूर्णपणे व्यवस्थित शिजलेलं आहे. हे आता आपण एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे आणि गरम आहे तोपर्यंतच आपल्याला हे व्यवस्थित असं थापून घ्यायचं आहे, त्यामुळेच याला थापी वडी असे म्हणतात. तर आता मी एक प्लॅस्टिकची पिशवी हाताला घातलेली आहे, कारण की अजिबात हाताला चटके बसत नाहीत यासाठी आणि गरम आहे तोपर्यंतच ही वडी मी थापून घेणार आहे, कारण की उलतानाच्या साहाय्याने वगैरे व्यवस्थित अशी थापता येत नाही, यासाठी ही सोपी ट्रिक आहे. तर इथे व्यवस्थित अशी थापून घेतलेली आहे मी वडी. तर आता थोडंसं मी ओलं खोबरं टाकलेलं आहे यामध्ये आणि थोडीशी कोथिंबीर, एकदम फ्रेश ही कोथिंबीर आहे ती टाकलेली आहे यामध्ये. चव खूप छान येते वडीला. आणि अशीच आणि एकदा थापून घ्यायचं आहे, म्हणजे व्यवस्थित असं त्या वडीमध्ये व्यवस्थित चिटकेल यासाठी. तर इथे आपल्याला हव्या तशा वड्या आपण कापून घेऊ शकतो. मी इथं डायमंड शेपमध्ये कापून घेणार आहे. या वड्या दिसायलासुद्धा खूप छान दिसतात आणि खायलासुद्धा खूप चवीला खूप छान होतात. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर आज पित्र अमावस्या असल्यामुळे घाई गडबडीत मी व्हिडिओ बनवलेला आहे, तरीही तुम्हाला मी शेअर केलेला आहे. तर आजची थापीवडीची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा, नक्की तुम्हाला आवडेल. तर इथे जवळजवळ माझ्या खूप साऱ्या अशा वड्या झालेल्या आहेत एक वाटी पिठामध्ये. तर आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Sarika Cooking Recipe पाहत राहा. धन्यवाद.